डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करा, प्रशासक तथा सीओ मनीषा आव्हाळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाला न्याय देण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले. बाबासाहेब यांचे विचार आत्मसात करा, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केले. जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक दहा एप्रिल ते पंचवीस एप्रिल या कालावधीत जिल्ह्यात समता पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले. जिल्हा परिषदेचा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद कास्ट्राईब कर्मचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मराठा सेवा संघाच्या वतीनेही भीम गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी व्याख्याते डॉक्टर रवींद्र चिंचोळकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रसाद मिरकले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी शेख, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, कार्यकारी अभियंता सुनील कटकदोंड, जलसंधारण विभागाचे कार्यकारी अभियंता पारसे, कास्ट्राईबचे अरुण क्षीरसागर, मराठा सेवा संघाचे अविनाश गोडसे, लिपिकवर्गीय संघटनेचे राजेश देशपांडे, कर्मचारी संघटनेचे विवेक लिंगराज, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांची उपस्थिती होती.
आहे, खूप चांगली गोष्ट आहे, कारण की जोपर्यंत नक्की आपल्या डोक्यातून होत राहतो, झालं नाही पाहिजे. साजरी करतोय, आनंद आहे, खूप चांगली गोष्ट आहे, कारण की जोपर्यंत आपण त्या आठवणी
बाबासाहेब आंबेडकर यांनी गरिबांच्या विकासासाठी काम केले असे सांगून सीओ मनीषा आव्हाळे पुढे म्हणाल्या, माझे स्पर्धा परीक्षांचा पाया हा बाबासाहेबांचा विचाराचा आहे. या महामानवापुढे आपले काम खूप छोटे आहे.
श्रेय जे आहे ते त्या थोर व्यक्तींना जातं.
बाबासाहेब यांचे वाचन व लेखन खूप होते.
म्हणजे फुले शाहू आंबेडकर आपण जे म्हणतो ते हेच आहे.
त्यांच्या विचाराचे पुढे आपण खूप नगण्य आहोत. अनेक पुस्तकांचे मी वाचन केले.
आणि आज मी इथे पोचू शकते तर कोणी इथे पोचू शकतं त्यांच्यामुळे, मग त्यांचा विसर नाही आणि त्यांनी माझ्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे, मला आणखीन दहा किंवा म्हणा शंभर म्हणा तशा गोष्टी उभ्या करायच्या आहेत त्यांच्यासाठी, तरच ते अभिवा म्हणजे बाबासाहेब त्यांच्यासाठी वंदना होईल.
बाबासाहेब यांच्या फोटोला हार घालून अभिवादन करणे बरोबरच त्यांचे विचार देखील आत्मसात करा. जिल्हा परिषद विकासाचे केंद्र आहे. आपणास दिलेले अधिकार शेवटच्या घटकासाठी वापरणे आवश्यक आहे, असेही सीओ मनीषा आव्हाळे यांनी आपला जीवनपट सांगून कवी नामदेव ढसाळ यांचे प्रेरणादायी कविता ऐकविली. प्रास्ताविक समाज कल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांनी केले.
फक्त फोटोला हार घालून ही जबाबदारी संपणार नाही.
आर्थिक शोषणाची भूमिका प्रॉब्लेम ऑफ रुपीजमध्ये मांडली आहे.
आपल्याला विशेष कार्य आपल्या हातातून घडणं ही काळाची गरज आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेस उपकर कर लागू करण्याची भूमिका शोध निबंधात मांडली.
आपण म्हणायचे तरच आपण.
या प्रसंगी बोलताना व्याख्याते डॉक्टर रवींद्र चिंचोळकर म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाला जागृत करण्यासाठी मूक नायक हे वृत्तपत्र काढले.
तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी म्हटल्याप्रमाणे सत्य दीप ध्रुव.
त्यांचा हरिजन या शब्दास विरोध होता. बहिष्कृत समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र काढले.
आपल्या जीवनामध्ये आपणच प्रकाश निर्माण.
त्यानंतर स्वातंत्र्याचा लढाही सर्वांनी घेऊन लढावे लागले, म्हणून त्यांनी जनता हे वृत्तपत्र काढले. जगातील सर्व राज्यघटनांचा अभ्यास करून भारताची लिखित स्वरूपात राज्यघटना आहे. संकुचित विचार बाबासाहेबांनी कधी केला नाही. एकही क्षेत्र असे नाही ज्याचा बाबासाहेब आंबेडकरांचा संबंध आला नाही. पूर नियंत्रणाच्या बाबतीत पाण्याचे व्यवस्थापन करण्यासाठी त्यांनी नदीजोड प्रकल्प मांडला, असेही व्याख्याते रवींद्र चिंचोळकर यांनी व्यक्त केले. परिवर्तनाचे काम बाबासाहेब आंबेडकर यांनी केले आहे. परिवर्तनाचे स्वप्न त्यांनी पाहिले, असेही चिंचोळकर यांनी सांगितले.
गौतम बुद्ध यांनी म्हटल्याप्रमाणे दत्त दीप भव.
यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त दैनिक प्रबुद्धराज या वृत्तपत्रात जयंती विशेषांकाचे प्रकाशनही शिव मनीषा आवाळे व व्याख्याते रवींद्र चिंचोळकर यांच्या हस्ते करण्यात आले.
आपल्या जीवनामध्ये आपणच प्रकाश निर्माण, आपल्या जीवनामध्ये आपणच प्रकाश निर्माण.
स्वानंद म्युझिकल ग्रुपने भीम गीत गायन केले. या भीमगीतांनी यशवंतराव चव्हाण सभागृह दणाणून गेले. मराठा सेवा संघ शाखा जिल्हा परिषदच्या वतीने भीमगीताचे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. बाबासाहेबांचे जीवनावरील विविध भीमगीते गाऊन जयंती कार्यक्रमात जान आणली. कार्यकारी अभियंता कुलकर्णी यांनी भीमगीताचे गायनही केले. उन्हाळा चाहूल लागली असून या दिवसात पक्षी पाण्यासाठी वणवण हिंडत असतात. त्यामुळे मराठा सेवा संघाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद आवारातील बागेत पक्ष्यासाठी पाण्याची सोय केली आहे. तसेच कॉन्क्रीटच्या जंग जंगलामध्ये चिमण्यांना घर करणे शक्य नाही, यासाठी कृत्रिम घरटे तयार केले आहेत आणि आपणही आपल्या घरी कृत्रिम घरटे तयार करावे, म्हणजे चिमण्या वास्तव्यास येतील, असाच संदेश दिला. यामुळे जिल्हा परिषद आवारात पक्ष्यांचा आवाज घुमणार आहे. मराठा सेवा मराठा सेवा संघ शाखा जिल्हा परिषदच्या वतीने पक्ष्यांना पाण्याची सोय करण्यात आली आहे. त्याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, समाज कल्याण अधिकारी प्रसाद मिरकले, कार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड, संतोष कुलकर्णी, संजय पारसे, मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेचे अविनाश गोडसे, कास्ट्राईब संघटनेचे अध्यक्ष अरुण क्षीरसागर, कर्मचारी महासंघ राज्य सचिव दिनेश बनसोडे आदी मराठा सेवा संघाचे सदस्य उपस्थित होते. या उपक्रमाबाबत देश पक्षीप्रेमी नागरिकांनी कौतुक केले आहे.